नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा 15 जानेवारी 2024ला म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला मकर संक्रांत साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीचे काही महत्त्वाचे नियम समजावून सांगणार आहे. कारण कोणताही सणवार साजरा करत असताना किंवा व्रतवैकल्य करत असताना आपल्याला जर त्याचे नियम व्यवस्थितपणे माहिती असतील तर आपल्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होत नाही. आपण आपल्या घरातील म्हणजे पुढे जाऊन आपल्यानंतर जी पिढी तयार होणार आहे त्यांनासुद्धा ते व्यवस्थित समजावून सांगू शकतो. त्याचबरोबर आपल्याकडून तो सण किंवा ते व्रतसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने पार पडतं. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, 14 जानेवारी 2024 रविवारचा दिवस, या दिवशी भोगी आहे आणि भोगीच्या उत्तर रात्री म्हणजे तेव्हा अर्थातच 15 तारीख लागलेली सुद्धा असेल, तर तेव्हा सूर्यदेव आपली धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतील. सूर्याच्या या मकर संक्रमणाचा उत्सव पूर्ण भारतभर अगदी उत्साहाने साजरा केला जातो आणि त्याच दिवसाला आपण मकर संक्रांती म्हणून ओळखतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काही नियमांचं पालन करणं अतिशय आवश्यक आहे, कारण हा जो सण आहे तो बळीराजाचा सुद्धा आहे. म्हणजे ज्या दिवशी शेतामध्ये जी काही पिकं तयार झालेली असतात तर त्यांचीसुद्धा पूजा केली जाते किंवा मग सूर्यदेवांची पूजा केली जाते. अजूनही बऱ्याच गोष्टींना महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी काही कामं करण्याला बंधनं आहेत, तर ती कामं कोणती हे आपण एक एक करून जाणून घेऊया, जेणेकरून आपल्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही. सर्वात पहिली गोष्ट, या दिवशी आपल्याला बोलण्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. म्हणजेच काय, रोजचं जीवन जगत असताना आपण एकमेकांशी जो काही संवाद साधत असतो, बऱ्याच वेळा आपल्याकडून चुका होतात किंवा कळत नकळतपणे आपल्याकडून एखादा व्यक्ती दुखावला जातो. त्यातल्या त्यात बोलणारा समजदार असला किंवा जो बोलतोय त्यापेक्षा ऐकणारा समजदार असला तर मग गोष्टींमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होत नाही. पण तरीही आपल्याकडून कळत नकळत का होईना कोणत्याही प्रकारच्या चुका बोलताना होऊ द्यायच्या नाहीयेत, जेणेकरून समोरचा आपल्याकडून दुखावला जाणार नाही, त्याला आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही. कारण मकर संक्रांत हा जो सण आहे तो आपल्या नात्यामध्ये गोडवा आणण्याचा किंवा जो गोडवा आहे तो अजून चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवण्याचा सण आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. कारण एक म्हण आहे बघा की आपल्या जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ असला पाहिजे, तर ते काही चुकीचं नाही. असं जर आपल्या बाबतीत असेल, म्हणजे आपली वाणी जर गोड असेल आणि आपलं डोकं जे आहे ते नेहमी संयमी शांत असेल तर आपल्याला जग जिंकता येतं आणि प्रेमाने सुद्धा जग जिंकता येतं. त्यामुळे आपण एकमेकांशी नेहमी प्रेमाने आणि आदरभावाने वागलं पाहिजे. तुमचे कुणाशी काही वितुष्ट झाले असतील, कुणाशी काही हेवे दावे, भांडणं, वाद झाले असतील आणि खरंच तुमचा फक्त अहंकार आडवा येत असेल की मी का सुरुवात करू, मी का बोलू, तर याच गोष्टी जर आडव्या येत असतील तर तुम्ही नक्कीच सुरुवात केली पाहिजे आणि एकमेकांशी गोड बोललं पाहिजे, तुमचे जे काही वाद असतील ते मिटवले पाहिजे. यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. कारण ज्याच्याशी आपलं काही भांडण झालेलं असतं, ज्याच्याशी आपले वाद झालेले असतात, तर आपण त्याच गोष्टीचा जास्त विचार करतो. मनुष्य प्राण्याचे स्वभाव असे असतात की आपण चांगल्या गोष्टींचा कमी, वाईट गोष्टींचा जास्त विचार करतो आणि त्याचाच परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर होत असतो. त्यामुळे मकर संक्रांतीच काय, दिवस कोणताही असो, तुम्ही या एका चांगल्या सणाच्या दिवशी सुरुवात करा आणि एकमेकांशी तुमचं जे नातं आहे ते चांगलं करायला सुरुवात करा. जेणेकरून म्हणजे प्रथम तिळगुळ अशा व्यक्तीला द्या की खरंच तुम्ही एकमेकांशी बोललं पाहिजे, किंवा मग दिवसभरात का होईना एकमेकांशी बोलताना तुम्ही जर तुमच्या वाणीवर संयम ठेवला तर तुमचा अख्खा दिवस जो आहे तो चांगला जाईल. तर तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. आणि बोलणंच काय, एकमेकांशी रागावणंसुद्धा किंवा एकमेकांवर चिडून बोलणंसुद्धा तुम्हाला या दिवशी टाळायचं आहे, जेणेकरून तुमच्या आनंदावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. यानंतरचा दुसरा नियम असा आहे, या दिवशी आपल्याला रात्रीचं शिळं उरलेलं अन्न खायचं नाहीये. म्हणजेच काय, भोगीच्या दिवशी तुम्ही जे काही अन्नपदार्थ तयार कराल, भोगीच्या दिवशी आपण भोगीची भाजी करतो, भलेही बऱ्याच जणांच्या घरी सकाळी केली जात असेल. आता जे जॉबवाले आहेत किंवा ज्यांना सकाळी करणं जमणार नाही तर अशा घरी संध्याकाळीसुद्धा होऊ शकतं. म्हणजे भलेही तुम्ही भोगीच्या दिवसभरात जो काही स्वयंपाक तयार कराल किंवा संध्याकाळी कराल आणि थोडंफार आपलं अन्न उरतं आणि थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपण असं म्हणतो की थंडीच्या दिवसात अन्न खराब होत नाही, तर काही हरकत नाही, आपण सकाळी सकाळी म्हणजे मकर संक्रांतीचा स्वयंपाक होईपर्यंत हे जे काही उरलेलं अन्न आहे ते खाऊयात. पण असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. संक्रांतीचं उरलेलं अन्न असो किंवा मग भोगीच्या दिवशी उरलेलं अन्न असो, म्हणजे शिळं अन्न आपल्याला या दोन्हीही दिवशी खायचं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला स्वयंपाक जो आहे तो मोजून मापून बनवायचा आहे आणि जर काही कारणांमुळे थोडंफार अन्न तुमचं उरलं तर ते तुम्ही पशुपक्ष्यांना किंवा गाईला देऊ शकता. तर हा झाला दुसरा नियम. आणि मकर संक्रांत असो, भोगी असो, या दिवशी बरेच जण विचारतात की काय बनवू, म्हणजे त्या दिवशी कशाला महत्त्व आहे. एक वेळ तुम्ही पुरणपोळी नाही बनवली तरी चालेल, पण त्या दिवशी तुमच्या जेवणामध्ये मूगडाळ आणि तांदळाची खिचडी असायलाच हवी, त्यामुळे ते तुम्हाला बनवायचं आहे. आणि तीळ गूळ यापासून बनवलेले जे काही पदार्थ असतात ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. गूळ पोळी बनवू शकता, तुम्ही सांज्याची पोळी बनवू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीला अजून ज्या ज्या पदार्थांना महत्त्व आहे सगळंच इथं मी सांगत बसत नाही, पण तुम्ही सर्व ते जाणतात, तर असे पदार्थ तुम्ही बनवू शकता. नैवेद्यामध्ये तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे पदार्थ बनवायचे आहे किंवा जे तुम्ही परंपरेनुसार आत्तापर्यंत बनवत आलेला आहात ते सगळे तुम्ही बनवू शकता. तीळ, गूळ किंवा मुगडाळ खिचडी याला जास्त महत्त्व का आहे, कारण यांचं सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला उष्णता, ऊर्जा मिळते, त्यामुळे आपल्याला हे पदार्थ खायचे आहेत. अजून एक सांगायचं झालं तर या दिवशी तुम्हाला अगदी सूर्यास्ताच्या वेळा काहीही खायचं नाही आहे. तसं पण मकर संक्रांतीचा दिवस असो, भोगीचा दिवस असो किंवा आपले इतर कोणतेही दिवस आपल्याला सूर्यास्ताच्या वेळा अगदी आणि सूर्योदयाच्या वेळा अगदी काहीच खायचं नसतं. तेवढा जो काही कालावधी असतो ज्यावेळेस सूर्य उगवत असतो आणि ज्या वेळा सूर्य मावळत असतो त्यावेळेस आपण कोणताही अन्नपदार्थ खायचा नसतो. त्याच्या अगोदर एकतर काहीतरी खाऊन घ्यायचं किंवा ती वेळ टळल्यानंतर आपण काहीतरी खाऊ शकतो. यानंतरची अजून एक महत्त्वाची गोष्ट, बरेच जण मकर संक्रांतीच्या वेळा किंवा भोगीच्या वेळा पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जातात, तिथे जाऊन पितरांसाठी अर्घ्य देतात आणि अंघोळ वगैरे करून आल्यानंतर किंवा मग तिथे जास्त उशीर झाला की गंगेच्याच काठावर काहीतरी खात वगैरे बसतात, तर ते आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. आणि मकर संक्रांतीचा दिवस, भोगीचा दिवस या दोन्ही दिवशी आपल्याला अंघोळ झाल्याशिवाय चहासुद्धा प्यायचा नाही आहे किंवा कोणत्याही पदार्थाचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. मग तुम्ही तीर्थाच्या ठिकाणी गेला किंवा मग घरी जरी असलात तरी पण अंघोळ झाल्याशिवाय काहीच खाऊ नका. आणि जिथे तुम्ही नदी वगैरेच्या ठिकाणी अंघोळ कराल आणि तुम्हाला जर भूक लागली अंघोळीनंतर तर नदीचा जो काही परिसर आहे किंवा तीर्थक्षेत्राचा जो काही परिसर आहे तो तुम्ही पहिल्यांदा सोडून द्या आणि त्यानंतर तुम्हाला जे काही खायचं असेल ते तुम्ही खाऊ शकता. त्या मकर संक्रांतीचा दिवस किंवा भोगीचा दिवस हा निसर्गाशी संबंधित आहे, त्यामुळे भोगीच्याच दिवशी तुम्हाला संक्रांतीमध्ये वापरण्याचा जो काही ववसा असेल, म्हणजे जो आपण सुगडांमध्ये भरतो किंवा मातीच्या छोट्या छोट्या बोळक्यांमध्ये भरतो आणि त्याची पूजा करतो, तर हा जो ववसा आहे तो आपल्याला भोगीच्या दिवशीच तयार करायचा आहे. जे शेतकरी आहेत त्यांनी शक्यतो भोगीच्या दिवशीसुद्धा हे तोडून आणू नका. भोगीच्याही आदल्याच दिवशी तुम्ही हे सगळं तोडून आणलं म्हणजे जे जे तुमच्या शेतामध्ये उपलब्ध आहे आणि जे सुगड पूजेसाठी किंवा भोगीच्या पूजेसाठी लागतं तर ते तुम्ही 13 तारखेलाच आणून ठेवा. आणि ज्यांना बाजारातून वगैरे विकत आणायचं आहे त्यांनी कधीही आणलं म्हणजे अगदी संक्रांतीच्या दिवशी आणलं तरीसुद्धा काही हरकत नाही. पण जे काम आपल्याला स्वतःला करायचं आहे म्हणजे फुलं तोडायची असतील, पानं तोडायची असतील किंवा जनावरांना आपल्या घरातील आपल्या गोठ्यामधल्या जनावरांना आपल्याला काही चारा पाणी घालायचा असेल तर तो चारा पाणीसुद्धा आपल्याला 13 तारखेलाच सगळा तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे हे जे काही दिवस आहेत भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांती, तर हे तीनही दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत किंवा या दिवशी ही कामं करणं वर्ज्य आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी तुळशीची पूजा केली जाते, तर तुळशीला स्पर्श न करता तुम्ही ही पूजा करायची आहे. हवं तर तुम्ही तुळशीला या दिवशी उसाचा रस अर्पण करू शकता किंवा मग पाण्यामध्ये थोडीशी साखर मिसळून असं पाणी तुम्ही तुळशीच्या मुळाशी अर्पण करा, तेव्हा मात्र तुमचा स्पर्श तिला होऊ देऊ नका. किंवा मग दुधामध्ये थोडीशी साखर मिक्स करून म्हणजे अगदी चमचाभर दूध घेतलं आणि त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स केली. असं दूधसुद्धा तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. जास्त जर घातलं तर तुळशीचं रोप जे आहे ते खराब होऊन जाऊ शकतं, त्यामुळे दूध जरी टाकलं तरी अगदी थोडंसं टाकायचं आहे की नियम आहे म्हणून. तर अशा पद्धतीचे हे जे नियम आहे ते तुम्हाला पाळायचे आहेत. पुढचा जो महत्त्वाचा नियम आहे की एखादी गरजू व्यक्ती तुमच्या घरी काही मागण्याच्या निमित्ताने आली तर अशा व्यक्तीचा तुम्ही अपमान करू नका. कारण मकर संक्रांतीचा हा जो दिवस आहे तर आपण म्हणतो ना, पता नहीं किसी रूप में नारायण मिल जाए, म्हणजे देव कोणत्या रूपात या दिवशी आपल्या घरी येतील असं सांगता येत नाही. कारण बऱ्याच वेळा असं घडतं की आपलं ज्यावेळेस व्रत असतं किंवा एखादा सण असतो त्यावेळेस म्हणजे इतर वेळा एक वेळ कोणी येणार नाही, पण या दिवशी कुणी ना कुणी येतं. तर असं समजा की ही आपली परीक्षा आहे. आणि बघा, हे जे याचक येतात ते बऱ्याच वेळा आपल्याकडून अन्नपदार्थच मागतात, त्यामुळे त्यांना अजिबात नकार द्यायचा नाही. आपल्याकडे सणावाराला भरपूर पदार्थ बनतात आणि कधीकधी असं होतं की आपल्याकडून थोड्याफार प्रमाणात ते जास्त होतात आणि नंतर आपण ते फेकून देतो, पण कुणाला द्यायला आपण नकार देतो. त्यामुळे असं करू नका. जे कोणी याचक तुमच्याकडे येतील तर तुम्ही नक्कीच त्यांना ते जे काही मागत आहेत, शक्यतो अन्नपदार्थच मागतात, तर ते तुम्ही त्यांना नक्कीच देऊ शकता. पैशांची मदत मागणारे मग ते लोक खरे नसतातच, ते तर आपल्याला लुटायला आलेले असतात, तर तेवढा फरक आपल्याला ओळखता येतो. त्यामुळे अन्नदान या दिवशी नक्की करा. लोक स्वतःहून मकर संक्रांतीच्या दिवशी घराच्या बाहेर पडतात, गरजू व्यक्ती असतील, गरीब व्यक्ती असतील त्यांचा शोध घेतात, कारण त्यांना पुण्य कमवायचं असतं. आणि खरंच हा दिवस जो आहे तो पुण्य कमवण्याचा दिवस असतो असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. कारण या मकर संक्रांतीच्या या तिन्ही दिवसांच्या कालावधीमध्ये आपण जितक्या गोष्टी दान करतो तितक्या अधिक पटीने आपल्याला त्या परत मिळत असतात. त्यामुळे जे काही कमवायचं आहे किंवा जे काही दान करायचं आहे तर ते चांगल्या गोष्टींचं दान करा, म्हणजे चांगल्याच गोष्टी आपल्याला परत मिळतील. त्यामुळे ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या घरी कोणी आलं आणि तुम्हाला जर काही त्याला देता येत असेल तर नक्कीच द्या, नसेल देता येत पण मग त्याचा अपमान किंवा त्याची चेष्टा करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. नाहीतर भगवान विष्णू असतील किंवा सूर्यदेव असतील तर ते आपल्यावर क्रोधित होतात आणि आपल्यावर संक्रांत यायला वेळ लागणार नाही. तर ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला तामसिक अन्नाचं सेवन करायचं नाहीये, म्हणजेच आपण जो काही स्वयंपाक या दिवशी करू तर त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाहीये. आता भोगीच्या दिवशी बऱ्याच जणांच्या त्या भोगीच्या भाजीमध्ये कांद्याची पात वापरतात, तर त्यांनी ती वापरली तर काही हरकत नाही, पण ज्यांच्याकडे वापरत नाही तर त्यांनी बाकी पदार्थांमध्ये सुद्धा कांदा वापरायचा नाही आहे, लसूण वापरायचा नाही आहे. आणि जर तुम्हाला कांदा लसूण वापरलेलं जेवण म्हणजे तुमच्याकडे आत्तापर्यंत करत आलेला असाल तर देवाचा नैवेद्य जो आहे तेवढा का होईना तुम्ही कांदा लसूण विरहित बनवा. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे तुम्ही कुठे बाहेर असाल तरी पण तुम्हाला या दिवशी कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही आहे किंवा मग जे काही मांसाहारी पदार्थ असतात ते सुद्धा खायचे नाही आहे. तसं बघायला गेलं तर मांसाहार असेल, मद्यपान असेल किंवा कोणत्याही प्रकारचं व्यसन असेल तर ते त्याज्य आहे, ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याला जर काही चांगल्या गोष्टींचा स्वीकार करता येत असेल तर नक्कीच बघा तुमचा जो काही प्रयत्न आहे तो नक्कीच सफल होईल. तर हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. आणि महिलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही सुगड पूजा करतात तर ती सुगड पूजा करून झाल्यानंतर ती तुम्हाला एखाद्या नवीन कपड्याने झाकायची आहे, जेणेकरून आपल्याकडे जे काही विपुल आहे त्याला कुणाचीही दृष्ट लागू नये. कारण सुगड पूजा जी आहे ती झाकलीच पाहिजे, नाहीतर आपल्याला त्या पूजेचं कोणतंही पुण्यफळ मिळत नाही. बऱ्याच जणी यावर प्रतिप्रश्न करतात की ही जी काही सुगड पूजा आपण करतो त्यामध्ये जो काही वौसा भरतो तो तर आपण नंतर एकमेकींना देतोच ना, उलट आपण तर तो एकमेकींना वाटतो, तर तेव्हा नाही त्याला नजर लागत का, किंवा ते कसं आपण एकमेकींना देऊ शकतो. तर त्याचा अर्थ दुसरा आहे, आपल्याकडे जे काही विपुल आहे म्हणजे हा जो वौसा असतो तर त्याचा अर्थ काय असतो की ही माझी संपत्ती आहे, यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी, तर त्याला म्हणतात विपुल. आपल्याकडे जे काही विपुल आहे ते आपण एकमेकांमध्ये वाटून खाल्लं पाहिजे. असं म्हणतात की वाटल्याने ते कमी होत नाही, उलट वाढतं. जसं की अजून एक म्हण आहे बघा की एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला होता, पण त्याचा शब्दशः अर्थ तसा घेता येत नाही की इतका छोटासा बारीक तीळ असतो, पण जेव्हा आपण तो गुळामध्ये मिक्स करतो तर त्याचा गोडवा अजून वाढतो. आणि एवढ्या छोट्याशा तिळाचा मान मकर संक्रांतीसारख्या मोठ्या सणाला आहे की जो एकमेकांमध्ये गोडवा वाढवण्याचा प्रयत्न करतो किंवा एकमेकांमधलं जे काही नातं आहे ते अजून घट्ट करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीने आपल्याकडचं विपुल म्हणजे आपल्याकडचा जो काही वौसा आहे तो आपण सुवासिनींमध्ये किंवा आपल्याकडे ज्या महिला हळदी कुंकवासाठी येतात तर त्यांच्यामध्ये वाटला तर नक्कीच आपल्या संपत्तीमध्ये किंवा आपलं जे काही वैभव आहे या अन्नधान्याच्या रूपामधलं तर त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. त्यामुळे हा वौसासुद्धा तुम्ही एकमेकींमध्ये व्यवस्थित वाटू शकता. त्याचबरोबर काही महिलांनी प्रश्न विचारलेला आहे की आम्हाला जर मासिक धर्म असेल मकर संक्रांतीच्याच दिवशी तर आम्ही सुगड पूजा कधी करायची. बघा, मकर संक्रांत जरी 3 दिवसाचा सण असला तरी पण आपण जे काही हळदी कुंकू आहे ते रथसप्तमीपर्यंत करतो, त्यामुळे मकर संक्रांतीला तुम्हाला मासिक धर्म असेल, त्यानंतर तुमचे 4 दिवस पूर्ण झाल्यानंतर एखाद्या दिवशी तुम्ही सुगड पूजा केली, त्यानंतर तो वौसा एकमेकींमध्ये वाटला किंवा त्याचं तुम्ही काय करता, गाईला देता की सुवासिनींना देता, त्या पद्धतीने तुम्ही त्याचं वाटप करू शकता आणि तुमची सुगड पूजासुद्धा मिस होणार नाही. त्याचबरोबर ज्या गरोदर महिला आहेत त्यांचा जर 7वा महिना चालू असेल किंवा मग आता तुम्हाला जास्त वेळ उठायला बसायला किंवा व्रतवैकल्य करायला पूजा करायला शक्य होत नसेल तर तुम्ही पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल. फक्त म्हणजे तुमच्या घरामध्ये इतर कोणी असेल त्यांनी पूजा मांडली असेल तर तिथे जाऊन तुम्ही नमस्कार केला तेवढं बस झालं. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल की हां मी पूजा मांडू शकते, मी सगळं करू शकते, तर काही हरकत नाही. जरी तुम्ही गरोदर आहात पण तुमचा वौसा म्हणजे जे काही तुमचं वैभव आहे, तुमच्याजवळ जे काही विपुल आहे ते तुम्ही नक्कीच त्याची पूजा करू शकता, त्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही आहे. आणि ज्या काही विधवा आहेत तर त्यासुद्धा आपल्या वैभवाची, आपल्याजवळ जो काही वौसा असतो त्याची पूजा करू शकता. भलेही तुम्हाला तो वौसा सुवासिनींना द्यायला जमणार नसेल तर तुम्ही तो गाईलासुद्धा देऊ शकता किंवा तो एखाद्या पिशवीमध्ये भरून किंवा एखाद्या भांड्यामध्ये भरून एखाद्या गरजू स्त्रीला किंवा बाहेर बरेचसे असे व्यक्ती असतात की ज्यांना या साहित्याचा उपयोग होऊ शकतो, तर तुम्ही त्यांनाही देऊ शकता. किंवा तुम्ही तुमच्याच घरी तो थोडा थोडा करून संपवला, म्हणजे ज्या ज्या गोष्टी त्यातल्या खाता येतील तर त्या तुम्ही खाऊ शकता, ज्या तुम्ही पशुपक्ष्यांना देऊ शकता तर त्यांनासुद्धा देऊ शकता. म्हणजे असं काही नाही आहे, कारण बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की मकर संक्रांती म्हणजे सुवासिनींचा सण, की ज्या विवाहित आहेत पण ज्यांचे पतीसुद्धा हयात आहे, फक्त अशा सौभाग्यवती स्त्रिया सुगड पूजा करू शकतात, असं काही नाही. कृपया करून ज्या महिलांच्या बाबतीत असं झालेलं आहे, सगळ्यात दुःखद ही घटना असते आणि त्या महिलांच्या मनावर या सगळ्या सणावारांचा, म्हणजे आपण जेव्हा असं सांगतो की ही पूजा सवाष्णीने करायची, ही पूजा विधवा बायांनी करायची नाही, तर त्यांच्या मनावर नक्कीच वाईट परिणाम होत असेल किंवा त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी आठवत असतील. त्यामुळे कुणालाही असं दुखवू नका. प्रत्येकाला पूजा अर्चा करण्याचा अधिकार आहे. नक्कीच त्यांनीसुद्धा पूजा केली तर कुठेच बिघडणार नाही. उलट आपली परंपरा जी आहे ती पुढे चालू राहील आणि आपण आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा त्याची माहिती व्यवस्थित देऊ शकू. नक्कीच तुम्ही हे करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही महत्त्वाचे नियम सांगितले मकर संक्रांतीच्या बाबतीत तर ते सुद्धा नक्की पाळा. अजून जी काही माहिती असेल मकर संक्रांतीच्या बाबतीत तर ती वेगवेगळ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला देतच राहील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.